आता आपण पाहतोय की शहापूर सापगाव रस्ता आणि या सापगाव रस्त्यावरती आपण जर पाहिलं तर खूप खड्डे पडलेत. गेल्या अनेक दिवसांपासून वाहन चालकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. अशातच आज मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी शहापूर तालुका दौरा केला. यामध्ये त्यांनी खास करून शहापूर सापगाव रस्त्यासंदर्भात ही समस्येचा पाहणी करून आढावा घेतला. यामध्ये त्यांनी आज आपल्याशी संवाद साधत असताना सांगितलं की आजपासून खड्डे भरायला सुरुवात करत आहेत आणि हे खड्डे गौरी गणपतीपर्यंत भरण्यात येतील ज्या ज्यावेळी ते पडतील आणि यानंतर जर पाऊस कमी झाला तर याच रस्त्यावरती एक डांबरीचा लेअर दिला जाईल असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. MSRDCचे अधिकारी यावेळी उपस्थित आहे आणि खास करून या रस्त्यासंदर्भात जे आंदोलन करणारे आंदोलनकर्ते होते त्यांनी देखील किसन कथोरे यांना निवेदन दिलं आणि यानंतरच खऱ्या अर्थाने या MSRDCच्या माध्यमातून ठेकेदार कंपनीच्या माध्यमातून आज खड्डे भरायला सुरुवात झालेली आहे. शहापूर सापगाव रस्ता असेल, ही अवस्था याच्यावर आपण आज चर्चा केलेली आहे किंवा तो मार्गी लावण्याचा विषय घेतलेला आहे. मुरबाडचे आमदार असून आपण शहापूरमधल्या समस्या सोडवत आहे, काय सांगा?
मी महाराष्ट्राचा आमदार आहे, पहिल्यांदा हा लक्षात ठेवा. केवळ मुरबाड मतदारसंघात निवडून येतोय, पण विधिमंडळाचा सदस्य महाराष्ट्रात काम करतोय आणि ती माझी जबाबदारी म्हणून मी शहापूरला नेहमीच येत असतो.
शहापूर सापगाव रस्त्याचा आपण आज आढावा घेतला किंवा बनून काम चालू होईल असं आपण सांगितलंय, काय नक्की होईल का?
मला आज यायचं होतं, मी त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर सविस्तर चर्चा केली. SC executive engineer, deputy engineer यांना सगळ्यांना सूचना दिल्या की उद्यापासून रस्त्याचे खड्डे भरायला सुरुवात करा. आता पावसाळा आहे, सध्या आपल्याला डांबराने करता येणार नाही, पण लोकांना जो त्रास, मी आता जे पाहिलं तर रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हा प्रश्न तिथं तयार झाला आहे आणि तो रस्ता पूर्ण होण्याच्या बाबतीमध्ये ज्या अडचणी आहेत, भूसंपादनाचा महत्त्वाचा जो प्रस्ताव आहे त्याच्या बाबतीत एक बैठक लावतोय. काही प्रस्ताव तयार आहेत, काही प्रस्ताव शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. त्या शेतकऱ्यांच्या बरोबर पण मी हितगुज करणार आहे. विशेषतः सापगावचा ब्रिज हा त्याला फक्त 4 कोटी रुपयाची तरतूद आहे, त्याला किमान लागतील 12 ते 15 कोटी. मग याला तो बसवायचा कसा? तो MSRDC बरोबर बैठक घेऊन आणण्यापेक्षा समृद्धीला जोडणारा हा रस्ता असल्यामुळं त्याला करणं गरजेचं आहे. तर समृद्धीला सुद्धा विनंती केली जाईल आणि त्यांच्या माध्यमातून तो रस्ता आणि ब्रिज व्हावा असं.
आंदोलनकर्त्यांनी आज आपल्याला निवेदन दिलंय, येत्या काही दिवसात आंदोलन करणार होते.
खरं म्हणजे मी त्यांना विनंतीही केली, आंदोलन करून काही प्रश्न सुटत नसतात, प्रयत्न करायला लागतात ते वरिष्ठांच्याकडे जाऊन आणि त्याला त्याला मान्यता घ्यायला लागते. प्रोसिजरने आपण जातोय. पहिल्यांदा आता आपण खड्डे भरण्याचं काम सुरू करतोय. पाऊस गणपतीच्या अगोदर ज्या वेळेला थांबेल त्या टायमाला डांबराने त्याचं काम केलं जाईल आणि त्यामुळं निश्चितपणे शहापूरकरांना दिलासा मिळेल.